अश्विनी मेडिकल कॉलेजच्या विद्यार्थीने दारूच्या नशेत भयंकर अपघात केला. विशेष वृत्तांत. तर मंडळी, याबाबत अधिक माहिती अशी की सोलापूर सिद्धेश्वर साखर कारखाना ते कुंभारी रोडवर कुंभारी अश्विनी मेडिकल कॉलेजचे पी जीच्या विद्यार्थीने दारूच्या नशेत भरधावात इर्टिगा कारने दोन ते तीन लोकांना धक्का दिला. सुदैवाने या घटनेत कुठलीही जीवितहानी झाली नाही. ही घटना दयानंद बाराचार्य यांच्या पाणी प्लांट येथे झाली आहे. या अश्विनी मेडिकल कॉलेजच्या विद्यार्थीने थेट कार दयानंद बाराचार्यच्या पाणी प्लांटवर चढवला आहे. कुंभारी परिसरातील अश्विनी मेडिकल कॉलेजचे अनेक विद्यार्थी याआधी देखील दारूच्या नशेत अनेक अपघात अशाच पद्धतीने केले असल्याची माहिती सूत्रांच्या माध्यमातून येत आहे. या घटनेने कुंभारी परिसरात अश्विनी रुग्णालयातील अशा पद्धतीने मद पिणारे विद्यार्थ्यांच्या विरोधात संताप व्यक्त होत आहे. या सर्व विषयावर अश्विनी मेडिकल कॉलेजचे वरिष्ठ अधिकारी, डीन व अनेक अधिकारी या दारू पिणारे विद्यार्थ्यांवर कारवाई करणार का, याकडे आता सर्वांचा लक्ष लागला आहे. Solapurnama twenty four news चॅनलच्या माध्यमातून अशा पद्धतीने मद पिणारे विद्यार्थ्यांबाबत लवकरच मालिका सुरू करण्यात येणार आहे.